पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संवाद होणे गरजेचे आहे. मुलींप्रमाणे मुलांना गुड टच आणि बॅड टच हे शिकवणं गरजेचं आहे, असे विधान हडपसर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपा जजवाळ यांनी केलंय. पाहूयात त्या नेमके काय म्हणतायत. बदलत्या काळानुसार सोशल मीडिया म्हणजेच मोबाईलद्वारे काय चांगलं घेऊ शकतो हे पालकांनी आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. सकारात्मक गोष्टी व संस्कारांचा पाया भक्कम केल्यास मुले चुकीच्या मार्गाला जात नाहीत, असंही त्या म्हणाल्या. त्या ससाणे नगर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांसाठी सामाजिक जाणीव जागृती या कार्यक्रमात बोलत होत्या. या प्रसंगी न्यू इंग्लिश स्कूलचे चेअरमन निलेश ससाणे, माजी नगरसेवक योगेश ससाणे, अजित ससाणे, सागर ससाणे, प्राचार्य दामिनी पथकाच्या दीपाली गायकवाड.
आजचा वाचला, कालचा वाचला, परवाची न्यूज वाचली की ज्याला मुलगी आहे त्याला रात्री झोप येत नाही. कोणाला झोप येते सांगा बरं? येते का? शंभर टक्के पालकाला ज्याला मुलगी आहे त्याला रात्री झोप येत नाही. एखादी चुकीची बातमी त्याने टीव्हीवर पाहिली, वाचली की त्याची झोप उडते. ह्याला कोण कारणीभूत आहे? त्याला कारणीभूत आपण सगळेजण आहोत, स्वतः पालक आहोत. आपली जबाबदारी आपण दुसऱ्यावर ढकलतो आणि मग नंतर नशिबावर दोष देतो. काय म्हणतो? नशिबातच होतं, मी काय करू? त्याच्या नशिबात नव्हतं, ते नशीब आपण त्याच्या पाठी मारलेलं असतं, हे आपण थोडंसं विसरतो. या शाळेच्या गेटमध्ये आलं की आपल्याला वाटतं की आता आपली जबाबदारी संपली, आता शाळा आणि मुलगा बघेल, आपण फक्त रिपोर्ट कार्ड घ्यायला जायचं आणि मग तिथं शिक्षकांना आणि मॅनेजमेंटला जाब विचारायचा, मार्क कमी का पडले, तुमचं लक्ष नाही का? शाळेमध्ये येतो अकरा वाजता, जातो पाच वाजता, सहा तासामध्ये आम्ही काय घडवणार मुलं? जेवढं काम आम्हाला दिलंय तेवढं आम्ही नक्कीच करू, परंतु राहिलेल्या जवळपास सतरा तास, सोळा तास, अठरा तास हा मुलगा मुलगी तुमच्या घरामध्ये तुमच्या बरोबर असतात. त्यावेळेस तुम्ही किती त्याच्यावर लक्ष देता, तुम्ही त्याच्यावरती किती त्याच्या त्याच्या प्रती तुम्ही कर्तव्य किती करता हे महत्वाचं आहे. आज बोलवायचं कारण असं आहे की आता आपण पेपरमध्ये वाचतोय, अनेक घटना घडतायत. जे पन्नाशीला पालक आलेत ना आता कदाचित यात नसतील, पण आमच्या काळातल्या विद्यार्थ्यांना साधना शाळेमध्ये तुडून तुडून मारत होते शिक्षक, लाथा बुक्क्यांनी मारत होते, आई बाबा समोर पण मारत होते बरं का. म्हणजे अकरावीला मी स्वतः सायन्सला दोन महिने काम शिकलो आणि परत डिप्लोमाला गेलो. डिप्लोमाला एक वर्ष केलं आणि परत साधनाला सायन्सला आलो अकरावीला. तेव्हा माझे पहिले दोन महिन्याचे प्रॅक्टिकल झालेले होते. मग मी परत आल्यानंतर काय केलं, प्रॅक्टिकल झालं की पोरांना सांगत बसायचो, सरांच्या भाषेत चोंबडेपणा करायचा माने सर. मग सरांनी मला बाहेर काढायचं दर प्रॅक्टिकलला. माझं काम झालं प्रॅक्टिकलचं की बाहेर काढायचे. ते पर्यवेक्षकांना का दिसायचं वर्ण पुस्तकं सर होते. त्यांनी वडिलांना त्याच फोन करून सांगितलं, ग्रामपंचायतमध्ये त्या ससाईनगरला फोन होता की तुमचं पोरगं टावळ काय करतं. वडील आल्यानंतर अकरावीला असताना डायरेक्ट मारायला सुरुवात केली. विचार करा, आजचा पालक मारेल का हो? घरात आई चपलीने हाणती, बुटाने हाणती, हातात असेल ते हाणती, पण आमच्या शिक्षिकेने हात लावला की तिचं पित्त पित्तच खवळतं, त्याच्या बापाचं पण खवळतं. आमच्या मुलाला आमच्या बाबूला मारला आम्ही हात लावत नाही. आणि मग माझं बॅ बॅकला गेलं की कळतं की घरात तो लय कुदळतात, लय हाणतात. पण शिक्षकांनी त्या मुलाला शिक्षा करायची नाही हे जोपर्यंत तुम्ही ठरवलंय तोपर्यंत ही शिक्षण संस्था काहीच करू शकत नाही.
सांगायचं आहे की आपण आतापासूनच एक ध्येय निश्चित केलं पाहिजे. जर आपण आत्ताच एखादं ध्येय ठरवलं तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचा प्रवास करता येतो. आलं का लक्षात? आणि मुलांनी जे ध्येय ठरवलंय त्याबद्दल पालकांनी पण जागरूक राहिलं पाहिजे की पालकांना म्हणजे ठरवलेलं असतं पालकांनी की बाबा आपला आपलं मूल इंजिनियर झालं पाहिजे, डॉक्टर झालं पाहिजे, शिक्षक झालं पाहिजे, बरोबर ना? पालक समोर बसले, सगळ्यांना असंच वाटतं ना? वाटतं की नाही? हो की नाही? डॉक्टर, इंजिनियर आणि शिक्षक एवढंच झालं पाहिजे असं वाटतं ना? पण प्रत्येक मूल हे वेगळं असतं, प्रत्येक मुलाची आवड ही वेगळी असते, त्याला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये करिअर करायचं असतं, बरोबर का? एखादं चित्रकला चांगली असेल किंवा एखाद्याचा आवाज चांगला असेल किंवा एखादं वाद्य एखादं चांगलं वाजवत असेल, मग त्यांना त्या मुलांना वाटत असतं की यामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे, पण पालकांना ते आवडत नाही, बरोबर ना? बरोबर की नाही? बरोबर ना? मला असं सांगायचं आहे की प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्याची तुलना दुसऱ्या मुलाशी करू नका. आता आम्ही अभ्यास करतो फिंगरप्रिंट, हे फिंगरप्रिंट प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, बरोबर ना? त्या फिंगरप्रिंट वरून आम्ही एखादा आरोपी शोधतो, तो परफेक्ट मिळतो आम्हाला तो आरोपी. जसं फिंगरप्रिंट आपलं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे तसं प्रत्येक मूल वेगळं आहे. त्याला ज्या क्षेत्रात करिअर करायचं आहे त्या क्षेत्रात त्याला करू द्या आणि पालकांनी त्यांना प्रोत्साहन करा. त्याला असं डिसअपॉइंट करू नका की हे करिअर तुला योग्य नाहीये, हे करिअर काही गरजेचं नाहीये, बरोबर का? थोडंसं मी म्हणत नाहीये की पालक चुकीचे आहेत किंवा काय, पालकांना पण थोडीशी भीती वाटत असते की बाबा मुलाला आपल्या ह्या क्षेत्रात करिअर करताना काय अडचणी येतील किंवा काय, बरोबर ना?
मंजुषा ढिगळे आदी उपस्थित होते.